आमदार संजय पुराम यांनी सर्पदंशामुळे मृत्यू झालेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबियांची घेतली भेट. देवरी नरेश बोपचे Satya Ko Jano News मध्ये आपलं स्वागत आहे. देवरी तालुक्यातील उचेपूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या लेंडीजोब गावात शेतात काम करत असताना सर्पदंश झाल्याने एका शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. लक्ष्मण आसाराम हिडको, वय पंचावन्न असे त्यांचे नाव होते. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. सर्पदंशानंतर लक्ष्मण हिडको यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच आमदार संजय पुराम यांनी लेंडीजोब येथील मृताच्या निवासस्थानी जाऊन कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी कुटुंबियांना धीर देत सांत्वन केले आणि शासनाच्या गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना अंतर्गत मिळणाऱ्या लाभासाठी आवश्यक मार्गदर्शन केले. आमदार पुराम यांनी स्वतःच्या वतीने आर्थिक मदतही केली. यावेळी त्यांच्यासोबत तालुका मंडल अध्यक्ष संजय उईके, तालुका उपाध्यक्ष मनेंद्र मोहबंशी, तालुका महामंत्री यदुनाथ बकचोरिया, माजी पदाधिकारी रियाज खान, योगेश बागछवार यांच्यासह गावातील अनेक नागरिक उपस्थित होते. या घटनेनंतर गावकऱ्यांनी अशा शोकाकुल शेतकरी कुटुंबांना शासनाकडून तात्काळ आर्थिक मदत मिळावी अशी मागणी केली आहे.